नमस्कार, आपण बघत आहात India Star nine, आवाज जनतेचा. आराधना क्रीडा मंडळ गोरेगाव पूर्वचे अध्यक्ष व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते श्री घनश्याम परब यांच्याकडून गोरेगाव विरवानी ते साईबाबा देवस्थान शिर्डी या पदयात्रेचे आयोजन सोमवार दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. त्यांची पदयात्रा गोरेगाव आरे कॉलनीमधून जात असताना आमच्या चॅनलचे उपसंपादक विकास गायकवाड यांच्या निदर्शनास आले. मंडळाच्या लोकांशी विचारपूस केली असता असे समजले की पदयात्रा गेल्या अकरा वर्षापासून निरंतर चालत आहे आणि यावर्षी या पदयात्रेला बारा वर्ष पूर्ण होत आहे. आणि या पदयात्रेचा महत्त्वाचा भाग म्हणजे मनसे नेते घनश्याम परब दरवर्षी आपल्या कार्यकर्त्यांबरोबर गोरेगाव ते शिर्डी स्वतः या पदयात्रेत चालत शिर्डी देवस्थानापर्यंत जातात. पदयात्रेचे काही क्षणचित्रे विकास गायकवाड यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केले. त्याचा लाईव्ह व्हिडिओ आपण आमच्या स्क्रीनवरती बघू शकता.
दीवाना तेरा आया बाबा तेरी शिरडी में, दीवाना तेरा बाबा तेरी शिरडी में, नजराना दिल कला, नजराना दिल कला बाबा तेरी शिरडी में।
पब्लिक खूप आहे.
मैं हूँ दीवाना, मैं दीवाना, मैं दीवाना, मैं मैं दीवाना, तू पागल पागल कहते हो, उस साईं का मैं हूँ दीवाना. अरे तुम भी पागल हो जाओ एक बार जरा शिरडी जाना, अरे मिलो मुझको मेरे बाबा.
मैंने चारों धाम देखे, मैंने चारों धाम. जब से मैंने शिरडी देखा, आया है मन को आराम, आया है मन को आराम, आया है मन सुकून पाया, दिल ने सुकून पाया. मैंने इतने प्रोग्राम किए, लेकिन आज मुझे बड़ा अजीब सा लग रहा है. धरती तुम्हें पड़ेगी, बहुत दूर से आया.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती फॉलो जरूर करा. धन्यवाद.